यांच्या सौभाग्यवती मीराताई शिंदे, लताताई शिंदे या आपल्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन त्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वच आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करतो. आणि खरं म्हणजे हे मंदिर उभं राहायच्या वेळेला अनेक संकल्प झाले पण ते होत नव्हतं. खरं म्हणजे यात्रेला आली की मंदिर बांधायचं असं व्हायचं आणि नंतर ते हवेत विरून जायचं. 2 वर्षापूर्वी थोडा संकल्प झाला, नवीन तरुण पिढी त्यात आली आणि जुने नवे मिक्स करून त्या कमिटी तयार करून त्यांनी भरघोस असं योगदान दिलं. आणि हा प्रश्न साहेबांना एकदा मी बोललो तर साहेबांनी काही विचार न करता 2 मिनिटात 3 लाख रुपये दिले. आणि मग खरं म्हणजे मी थोडे पैसे टाकले आणि मग तो ओघच झाला सुरू. 1,50,000 असे अनेक धार्मिक लोकांनी, दानशूर लोकांनी मदत केली आणि ही वास्तू उभी राहिली. खरोखर मनापासून आनंद होतो की बऱ्याच दिवसाची संकल्पना आता पूर्ण झाली. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी पुन्हा एकदा साहेबांना विचारलं की मंदिर झालं पण आता सभा मंडपाचं थोडंसं काम बाकी आहे, त्याला मदत करावी लागेल आपल्याला आणि आता पैसे थोडे कमी पडतात. तर साहेबांनी ताबडतोब ग्रामविकास मंत्रालयात फोन केला आणि आमचं 25 लाखाची मदत मंजूर केली. आणि ते कुणी खासदार आमदाराच्या निधीतून नाही तर स्वतःच फोन केला, त्याच्यामुळे ती मदत आता आपल्याला काही दिवसातच मिळेल आणि सभामंडप पण झाला. असे खरं म्हणजे साहेबांच्या एवढ्या कामाच्या म्हणतात ना, ते एका पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, त्या आमच्या लताताईचा हात आहे आणि त्या सगळं पाठीमागचं सगळं सगळं सांभाळतात आणि म्हणून साहेब एवढे फिरतात, भिंगरीसारखे फिरत असतात. त्याला कारण एकच आहे, फक्त आणि फक्त आमच्या लताताई. तर त्यांनी रात्रंदिवस मेहनत करून एवढं मोठं पद संपादन केलंय, अगदी झिरोपासून त्यांनी निर्माण केलंय आणि त्याचा साक्षीदार मी आहे. अगदी चाळीत राहिल्यापासून मी त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो आणि आमचे संबंध, फॅमिली, पारिवारिक संबंध हे दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेले आणि ते मी विसरले नाही. मला वाटलं होतं की एवढ्या मोठ्या पोस्टला गेल्यानंतर कदाचित मला विसरतील, पण त्यांनी खरोखर जे माणसं जोपासली आहेत पहिल्यापासून ती माणसं आज तागायत तशीच आहेत आणि नवीन नवीन लोक जॉईन करून त्यांचं रात्रंदिवस समाजासाठी काम चालू आहे. वहिनी पण मागे साहेबांची मोठी मोठी कामं दिसून येतात, पण छोटी मोठी कामं घरी जाऊन कार्यकर्ते सांभाळणं, अडीअडचणीला त्यांना मदत करणं, ह्या वहिनी पण करतात, सामाजिक काम खूप करतात आणि त्यांचंही खूप खूप अभिनंदन करतो. खरं म्हणजे आमच्या दानशूर लोकांचं पण मी खरोखर त्यांना आभार प्रदर्शन करतो की एवढी मदत आम्हाला केली. मोठ्या मोठ्या लोकांनी चांगले चांगले दान दिल्याबद्दल किंवा आम्हाला मदत, मंदिराची मदत केली, जेवढ्या सगळ्या लोकांनी, ग्रामस्थांनी, पाहुण्यांनी आणि सर्व दानशूर लोकांचा मी खरोखर आभारी आहे. आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि खरं म्हणजे आता वहिनींची तब्येत बरी नव्हती, त्यांना कंबरदुखीचा त्रास होता. रात्री मला अचानक 5 वाजता फोन आला की कदाचित मी येऊ शकत नाही, तर मला आता एवढं डिक्लेअर झालं आणि काय करावं असं झालं होतं. पण त्यांच्या मन परत हे झालं, चुकचुकलं की जावंच लागेल. आणि मग त्यांनी पुन्हा फोन केला की मी येते म्हणून. पहिला 11चा टाईम होता, पण नंतर त्यांचा थोडा 12:30 टाईम वाढला. आणि मी दिलगिरी व्यक्त करतो की आपण सर्वजण त्यांच्या सत्कारासाठी थांबलात, जेवणा वाचून पण थांबलात, जेवण पण अजून केलं नाही, त्याबद्दल सर्वच ग्रामस्थांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि वहिनींना आणि साहेबांना खूप खूप दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो. आणि साहेबांची अशीच ही घोडदौड म्हणजे अनेक वर्ष मुख्यमंत्री राहावं अशीच कामं होतील. आणि बिरोबा महाराजांच्या मी कृपेने आशीर्वाद घेतो की साहेबांना असंच काम करायला ताकद देवो, सगळ्या फॅमिलीला पूर्ण ताकद देवो अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.